सॉईल चार्जर टेक्नॉलॉजीचं STC वैदिक RNPH LSQ ही काश्मीरातली सफरचंद आहे, HR 99 व्हरायटीची. आणि आंबोळ येथे आपल्या शेतामध्ये हे असे सफरचंदाचे गुच्छ लागलेले आहे. प्रत्येक गुच्छामध्ये जागा होत नाही इतकी सफरचंद लागलेली आहे. हे डाळिंबाच्या बाजूला लावली जाता जाता याला पण RNPH आणि वैदिकचा डोस दिला जातो. क्वालिटी एक नंबर क्वालिटी आहे. याच्याबरोबरच पानगळ झाली आणि अजून पण फुलं चालूच आहेत. आणि पहिल्या फेजमधील फळांचं सेटिंग, कॅनॉपी, धन्यवाद.